निर्णय घेतला. त्या अनुषंगाने कृष्णामाईच्या घाटावरून सुरुवात केली आणि माझ्यासोबत जे बसले ते कृष्णामाई पुत्र आहेत, सांगली जिल्ह्याचे शिवसेनेचे अध्यक्ष आहेत, जिल्हाध्यक्ष आहेत. त्याचबरोबर ज्यांनी आज हे सगळा संगम घडवून दिला कृष्णामाईच्या पुत्राने, म्हणजे आईला आपण गाराणं घातलं होतं आणि ते गाराणं आईने मुलाला सांगितलं, त्या मुलाने ते गाराणं इथं स्टेशन चौकामध्ये आम्ही प्रपंच मांडला. एकीकडे राजाने आमचा प्रपंच हिसकाटला, राजाने प्रपंच आमचा मोडला, तिथून निघा म्हणून सांगितले, तरी देखील कृष्णामाईने सांगितले की तू काळजी करू नकोस, मी माझ्या पोराला पाठवून देते आणि तुझा प्रपंच सुरळीत करते. ती भूमिका आज महेंद्र भाऊच्या माध्यमातून या ठिकाणी पुन्हा एकदा दिसायला भेटली. नुसतं दिवसभरामध्ये मंत्री महोदय आणून उपोषण सोडून त्यांचं काम संपलं अशा पद्धतीचे आमचं नेतृत्व नाही. हे नेतृत्व, हे माणसं माणसाला माणसं कसे असतात, रात्रीचे 11:30 वाजलेले आहेत, आत्ता ह्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आमचे नेतृत्व ह्याच्यापूर्वी केलेले नेतृत्व निम्म्यात पदाधिकाऱ्यांना सोडून निघून गेलेले आहेत. पण हे नेतृत्व आमच्या सांगलीमधल्या प्रत्येक माणसाला ही शिकवण आहे की माणसं आपल्यातून आलेले आहेत ते पोहोचत नाहीत तोवर त्यांचा साथ सोडायची नाही. हे शिकवण आमच्या महाराष्ट्राने सांगली जिल्ह्याला शिकवलं आहे. आणि त्यातच आज महेंद्र भाऊच्या माध्यमातून जे आज या ठिकाणी बघायला भेटलं की रात्रीचे 11:30 वाजल्यात, पुन्हा ह्या ठिकाणी सगळ्या प्रशिक्षणाची चर्चा केली, जेवण केले का, कसे जाणार आहेत, काय करणार आहे, पोहोचणार कधी, तुम्ही निघणार कधी, तुमची रेल्वे कधी आहे, हे जशी मी विचारपूस करतोय तशी विचारपूस करणारे शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष दिवसभर आज दौऱ्यामध्ये कोल्हापुरात जाऊन मंत्री महोदयाला आणलं, परत सांगलीमध्ये सोडलं, परत बाकीचं सगळं नियोजन झालं आणि घरी जाऊन निवांत झोपले असते, खाऊन निवांत बसले असते, निवांत कटात कपडे घालून निवांत झोपले असते, पण नाही झोप लागली त्यांना. माझी पोरं बाबाची सोबत असणारे माणसं कसे आहेत, ते पोचलेत का नाही हे विचारणारे हे नेतृत्व येणाऱ्या काळामध्ये देखील तुमच्या आमच्यासाठी किती उपयोगाचं ठरतंय. मग प्रशिक्षणात माझी विनंती आहे, अशा नेतृत्वाची गरज तुम्हा आम्हा सर्व लोकांना लागत असते, ते विचार करणं गरजेचं आहे. आज दिवसभराच्या कालावधीमध्ये बघितलं, अनेक मंडळी बघितली, ह्याच्या पूर्वी देखील नेतृत्वाची माणसं बघितली, निम्म्यात सोडणारी माणसं बघितली, पण मी यांना बोलवलं नाही, मी फोन केला नाही आता या तुम्ही म्हणून, पण त्यांना झोपू दिलं नाही तिथं की चला मला जाणं गरजेचं आहे. मी ज्या पद्धतीने कृष्णामाईला हाक सांगितली होती, कृष्णामाईने मुलाला सांगितलं की जा बघ ते माणसं गेलेत का. हे जरी तिथं माणूस जिवंत नसला, ती माई जरी असली तर त्याला आत्मा किती मोठी आहे आणि ती कशी पोटामध्ये शिरू शकते हे तुम्ही आम्ही सांगू शकत नाही. देव नाही म्हणतो आपण, हे मूर्खपणा आहे. देव आहे परंतु तुम्हा आम्हाला समजत नाही. मी पुन्हा एक वेळ दादांचा मनापासून आभार व्यक्त करतो. 2 दिवसामध्ये <coughs> माननीय श्री एकनाथ शिंदे साहेबांची भेट होणार आहे आणि ती भेट भाऊ माझ्यासोबत असणार आहेत आणि आम्ही दोघंच त्या ठिकाणी जाऊन सकारात्मक चर्चा करून 15 दिवसाच्या मीटिंगमध्ये 100% सर्वांना आमंत्रित केलं जाणार आहे आणि त्या ठिकाणी पुढली दिशा ठरणार आहे, यात काही तीळ मात्र शंका नाही. बरोबर?
बरोबर.
तुम्ही एकदा त्यांना सर्वांना शुभेच्छा द्या.
सगळेजण पोहोचले का विचारा, सगळ्यांना सांगा.
सर्व आंदोलनात सामील झालेली जी मंडळी आहेत, ज्यांनी बाबाजींबरोबर अत्यंत तळमळीनं या ठिकाणी ऊन वारा पाऊस दिवस रात्र न बघता अहोरात्र या ठिकाणी थांबून एवढ्या तीव्रतेनं हा आंदोलन यशस्वी केला. पहिला तर मनस्वी मी त्यांचं सगळ्यांचा आभार मानेन. दुसरी गोष्ट, मी संत तुकाराम महाराजांचा पण आभार या ठिकाणी मानेन की खूप मोठं मन या व्यक्तिमत्वाचं आहे की कोणतीही राजकीय लालसा नसताना आपल्याला एक सामाजिक बांधिलकी जोपासायची म्हणून एवढ्या अंतकरणापासून 5 दिवस न खाता पिता या ठिकाणी ह्या मुलांना न्याय मिळण्यासाठी त्यांनी काम केलं. खरं तर आजची वास्तविक परिस्थिती बघितली तर प्रत्येकजण स्वार्थानं बरबटलेला आहे आणि आपल्या स्वार्थापोटी बऱ्याच घडामोडींना सामोरे जाते. परंतु अशा सगळ्या भानगडीमध्ये निस्वार्थी असलेला हा व्यक्तिमत्व यांच्या पाठीशी राहावं हे मनापासून वाटतंय. म्हणून या ठिकाणी आपण सन्माननीय या राज्याचे उद्योगमंत्री त्यांना विनंती केली आणि साहेबांनी पण विनंतीला मान देऊन या ठिकाणी येऊन एक शब्द दिलाय आणि तो शब्द आपल्याला पाळायचा. त्याच भूमिकेतनं फक्त शब्द देऊन गप्प बसून चालणार नाही. तर आत्ताची वास्तविक परिस्थिती कशी, एवढी मुलं एवढ्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून या ठिकाणी आली होती, ती वेळेवर निघाली की नाही, गेली की नाही, त्यांच्या जेवणाची व्यवस्था कशी काय, बाबाजींनी सगळी अत्यंत मनापासून केली. परंतु आपली पण एक नैतिक जबाबदारी आहे की एखाद्या विषयात आपण हस्तक्षेप करून जर जबाबदारी स्वीकारली तर ती शेवटपर्यंत पार पाडायची. ही शिवसेनेची व्याख्या खरी आहे, कारण रस्त्यावरची संघटना आहे आणि प्रत्येकाला न्याय मिळवून देण्यासाठी काम करणारी संघटना आहे. आज सुदैवानं सत्तेत आहे आणि सत्तेचा लाभ हा आपल्या जनतेला झाला पाहिजे, जनतेच्या मूळ लाभार्थी लोकांना झाला पाहिजे. ह्या भावनेनं आम्ही जो दिलेला शब्द आहे तो पाळणार आहे बाबाजी.
100.
आपल्याला ह्या येत्या 2 दिवसामध्ये मुंबई दौरा करावा लागेल, साहेबांना भेटून त्यांच्या पुढे आपली व्यथा मांडावी लागेल आणि त्यानंतर शासकीय स्तरावर, कारण विभिन्न कार्यालयामध्ये ही काम करणारी मंडळी, त्या खाते प्रमुखांची एक बैठक लागेल आणि त्या बैठकीला आपलं एक शिष्टमंडळ घेऊन आपण यामधल्या ज्या काही टेक्निकल बाबी आहेत त्याच्यावर विचार करून बोलणारे मार्गदर्शक तिकडे आहेत.
100.
आपण फक्त आपली व्यथा मांडायची आहे आणि त्या व्यथेवर त्यांनी आपल्याला निर्णय देणार आहे. तर त्यामुळं तुम्ही केलेला संघर्ष हा अत्यंत प्रामाणिकपणे केलेला आहे आणि त्याला कृष्णामाईनं आशीर्वादित केलेला आहे. कृष्णामाईचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहणार आहे आणि आपण मिळून हा
नाही ते तुम्ही तुम्हाला इथं मी सांगलीमध्ये जेव्हा प्रत्येक माणसाच्या कृष्णामाई पुत्र म्हणून म्हणतात, मी नंतर आता थोडा वेळ बसलो मी शांत, तुमची जेव्हा गाडी बघितली आणि तेव्हा माझ्या डोक्यात क्लिक झालं, कृष्णामाई पुत्र ही लगेच माझ्या डोळ्यात आलं.
बरोबर. बरोबर.
म्हणजे तुम्ही
नाही, आपल्याच विषय नव्हता, बोलणं नव्हतं त्या विषयावर.
नव्हतं. पण मला
पण तुमच्या तोंडात आलं तेव्हा.
कृष्णामाई पुत्र आलं तेव्हा मी लगेच अक्षर डोक्यात टूप पेटली की बरोबर त्या जिथं तुम्ही एवढा मोठा दिव्य भव्य दिव्य कार्यक्रम करून कृष्णामाईने मग तुम्हाला हे सगळं करण्याला लावणं तुम्हाला वाटते का असं कधी? तुम्ही घरी जा, निवांत झोपा, याच्यावर विचार करा, मग मला फोन करा, मग सांगा साहेब की काय परिस्थिती आहे, संध्याकाळी झोपल्यानंतर सांगा की तुम्हाला इथं कोणी पाठवून दिलं.
बरोबर.
ना तुम्हाला मंत्र्यांनी पाडून दिलं, ना पक्षाने पाडून दिलं, ना आमदारने पाडून दिलं, ना मी बोलवलं, ना तुम्ही या प्रश्नाने बोलवलं.
बरं. कृष्णामाई
ज्याच्यावर विश्वास ठेवून मी चालू केलं ना, मी जिथं सांगितलं की त्याचा अपमान झाला नाही आज पण.
बरोबर.
ज्या कृष्णामाईच्या ह्याच्यावरून गेलो मुंबईला, मी रात्री 1 वाजता एकनाथ शिंदे साहेब भेटले होते, त्याच कृष्णामाईवर तुम्ही संकल्प केला, त्या इथं मला
पाठवलं.
सोपी गोष्ट नाही आहे, विचार करा जरा. आजच तुमची ट्रेन पळावी का? आजच सांगता व्हावी का?
बरोबर.
आजच ह्या गोष्टी घडाव्यात का?
घडाव्यात.
ह्याच मुंबईमध्ये ती व्यक्ती प्रतिष्ठित व्यक्ती तीच व्यक्ती यावीत का?
यावीत का?
या सगळ्या विधिलिखित आहेत, त्या एवढ्या सोप्या नाहीत आणि खूप मोठं काम त्या ठिकाणी झाले.
गोष्टी विधिलिखित आहेत,
100% तुम्ही आम्हाला यश प्राप्त करून देण्यासाठी सहकार्य कराल अपेक्षा करतो. धन्यवाद.